नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गणेश विसर्जनाच्या वेळी या नियमांचं करा पालन, गणपती बाप्पाला करू नका निराश. पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत अनंत चतुर्दशीला सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. गणपती बाप्पाला निरोप देताना म्हणायचा मंत्र आणि पूजाविधी जाणून घेऊया. तसेच गणपती बाप्पाला त्रास सहन करावा लागू नये यासाठी कोणते नियम लक्षात ठेवावे ते पहा. गणेश विसर्जन पूजाविधी. अनंत चतुर्दशीला सकाळी नियमितपणे बाप्पाची पूजा करा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणरायाला निरोप द्या. विसर्जनास नेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा मोठ्या मूर्तिमचनावर शुद्ध पवित्र केलेल्या ठिकाणी पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरवून त्यावर ठेवा. या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकतात. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजास्थळावरून उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करणार आहे त्या ठिकाणी आणावे. आता बाप्पाची फुले, फळे, मोदक, चंच चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करा. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जा. तेथे बाप्पाची आरती करा आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. गणेश विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि त्यांना जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देतो. गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त आणि मंत्र जाणून घेऊया. गणेश विसर्जनाच्या वेळी या मंत्राचा जप करा. ओम यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनरपि पुनरागमनाय. अशी घ्या काळजी. नंबर एक, विसर्जनाच्या वेळी गणपतीचा चेहरा समोरच्या दिशेने असावा. नंबर दोन, आपल्या समोर तोंड करून विसर्जन करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबत पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तू विसर्जित करावे. नंबर तीन, गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. नंबर चार, ganpati visarjan करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. नंबर पाच, गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. नंबर सहा, विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्या. म्हणा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.